मेंढ्या पाळणारा शेतकरी, त्याच्यासोबत अत्यंत धक्कादायक प्रकार घडला. जेव्हा त्याने C C T V footage पाहिला तेव्हा अक्षरशः त्याच्या पायाखालची जमीन सरकली. मेंढ्या ज्या होत्या त्या मेंढ्या कळपामध्ये गोल गोल फेऱ्या मारत होत्या, परंतु जेव्हा त्याला हे सत्य समजलं त्याच्या पायाखालची जमीन सरकली. काय घडलं पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. अनेक शेतकरी मेंढ्याचं पालन करत असतात, परंतु त्यांची त्यांना अत्यंत काळजी घ्यावी लागते. मेंढ्या लवकर आजारी पडता पडतात, त्यामुळे त्यांची काळजीही घेतली गेली जाते. मेंढपाडा या गावच्या सीमेवर एक प्रशस्त माळरानावर भीम नावाचा एक मनमिळाऊ आणि अनुभवी मेंढपाळ आपल्या हजारो मेंढ्यांच्या कळपाचं पालन पोषण करत होता. भीमचं आयुष्य शांत आणि साधं होतं. सकाळ झाली की तो आपल्या मेंढ्या डोंगर नावाच्या कुत्र्याला घेऊन मेंढ्या चरायला नेत असे आणि सायंकाळी त्या कळपाला व्यवस्थित वाड्यामध्ये आणून बांधत असे. डोंगर अत्यंत शहाणा आणि निष्ठावान कुत्रा होता. तो एकटाच संपूर्ण कळपाला लांडग्यापासून आणि इतर जंगली प्राण्यांपासून वाचवत होता. परंतु एके दिवशी मग त्या शेतकऱ्यांनी, भीम शेतकऱ्यांनी आपला C C T V camera पाहिला आणि अक्षरशः त्याच्या पायाखालची जमीन सरकली. मेंढ्या ज्या होत्या त्या गोल गोल फिरत होत्या आणि स्व गोल गोल रिंगणात फिरत होत्या आणि त्यानंतर हे पाहिल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकली. सगळं सुरळीत सुरू असताना एका अमावस्येच्या रात्री भीमच्या शांत आयुष्यात एक अनोखा आणि भीतीदायक वळण आलं होतं. तो रात्री आपल्या झोपडीत गाढ झोपला असताना त्याला एक अजीबसा आवाज ऐकू आला. हा आवाज मेंढ्यांचा मे मे करण्यापेक्षा वेगळा होता. तो आवाज एकाच लयीत, एकाच दिशेने शांतपणे चालण्याचा होता. भीमने डोळे चोळत बाहेर पाहिलं. रात्र एकदम काळोखी होती. फक्त आकाशात तारे चमकत होते. बाहेरचं दृश्य पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्याच्या हजारो मेंढ्यांचा कळप जो वाड्यात शांतपणे झोपलेला असायचा तो एका मोठ्या वर्तुळात गोल फिरत होता. आता सगळ्या मेंढ्या एकमेकीमागे एक अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि विशेष म्हणजे न थांबता त्या गोल फिरत होत्या. आता त्याला प्रश्न पडला की या मेंढ्या असं का करत आहेत. जेव्हा त्याला याचं सत्य समजलं त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने त्याच्या आयुष्यामध्ये असं कधीच पाहिलं नव्हतं की त्याच्या ज्या मेंढ्या होत्या त्या गोल वर्तुळ पद्धतीने फिरत होत्या आणि त्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच असं घडलं होतं. आणि जर काही शेतकरी मेंढ्या पाळत असतील तर त्यांना हा कदाचित अनुभव येऊ शकतो, म्हणजे क्वचितच काही लोकांना हा अनुभव येतो. आता सगळ्या मेंढ्या एकीमागे एक अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि विशेष म्हणजे न थांबता त्या गोल फिरत होत्या. मध्यभागी एक मोठी रिकामी जागा होती, त्यामध्ये काही चार पाच मेंढ्या होत्या आणि त्यांच्या भोवती त्या मेंढ्या वेगाने फिरत होत्या. आता डोंगर कुत्रा हा वाड्याच्या एका कोपऱ्यात शांतपणे बसून हे दृश्य फक्त पाहत होता. तो टवकारत होता, भुंकतही नव्हता. भीम घाबरला. त्याने लगबगीने टॉर्च घेऊन त्या कळपाजवळ धाव घेतली. थांबा, काय चाललंय हे? तो ओरडला.
त्याने काही मेंढ्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मेंढ्या त्या इतक्या तंद्रीत होत्या की त्यांना भीमचा स्पर्शही जाणवत नव्हता. त्या फक्त गोल फिरत होत्या. भीमने त्या वर्तुळाच्या मधोमध उभं राहून ओरडून पाहिलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी तो थकून एका कोपऱ्यात बसला आणि पहाटेची वाट पाहू लागला. दिवस आणि रात्रीचा फरक. सकाळी झाली. सूर्य उगवला आणि सगळं रहस्य क्षणार्धात नाहीसं झालं. सूर्यकिरणे वाड्यावर पडताच जणू काही जादूमंतर संपला. मेंढ्या थेट तिथेच थांबल्या. जिथे त्या फिरत होत्या त्यापैकी कोणीही थकलेल्या नव्हत्या, आजारी नव्हत्या किंवा घाबरलेल्या नव्हत्या. अशा पद्धतीचं त्यांचं रहस्य आणि त्यांचं वर्णन त्या शेतकऱ्याला दिसत होतं. म्हणजे वरून तर त्या मेंढ्या निरोगी दिसत होत्या. भीमने त्या मेंढ्यांना काळजीपूर्वक तपासले, डॉक्टरांना बोलवले, पण कोणालाच काही समजलं नाही किंवा दिसलं नाही. पण त्या रात्री पुन्हा तेच घडलं. रात्री बारा वाजल्यानंतर तो आवाज आला आणि मेंढ्या पुन्हा त्याच पद्धतीने त्याच गतीने वर्तुळात फिरू लागल्या. आता ही गोष्ट फक्त एका रात्रीची राहिली नव्हती. हे एक दैनंदिन रहस्य बनलं. गावामध्ये ही बातमी पसरली आणि लोक भीमला वेड्यात काढू लागली. काही लोकांनी याला भूताटकी किंवा वाईट असं संबोधलं जात होतं आणि नंतर नंतर त्याला बरेच लोक वेड्यात काढू लागले. काही लोकांनी याला भूताटकी किंवा वाईट शक्तीचा प्रभाव मानलं. भीमला कळपाची काळजी वाटू लागली, कारण मेंढ्या रात्री झोपत नसल्यामुळे त्या कमजोर होऊ लागल्या होत्या. डोंगराची भूमिका मग यामध्ये काय होती ते पुढे पहा. या संपूर्ण घटनेमध्ये डोंगर नेहमी शांत आणि तटस्थ असायचा, म्हणजे तो कुत्रा शांत असायचा. भीमने एक दिवस त्याला जवळ घेऊन, डोंगर, तू तर माझा रक्षकच आहे ना, हे काय चाललंय असं त्याला मनातल्या मनात विचारलं. तू का भुंकत नाहीस? डोंगरने भीमकडे पाहिलं आणि त्याची शेपटी हलवली, जणू काही त्याला काहीतरी सांगायचं होतं. भीमला अचानक काहीतरी आठवलं. डोंगर रात्री वर्तुळाच्या बाहेर एक विशिष्ट कोपऱ्यातच बसायचा. तो त्या कोपऱ्याजवळ गेला. तिथे त्याला वडाच्या तारेच्या कुंपणामध्ये एक छोटंसं भोक दिसलं. हे भोक फार मोठं नव्हतं, पण रात्रीच्या वेळी काहीतरी आत येऊ शकेल असं होतं. भीमने रात्री त्या भोकाजवळ एक छोटीशी गुप्त जागा बनवली आणि ठरवलं की त्या रात्री तो स्वतः रहस्याचा छडा लावणार. ती रात्र आली. नेहमीप्रमाणे बारा वाजता शांत चालण्याचा आवाज सुरू झाला आणि मेंढ्या फिरू लागल्या. भीम त्या गुप्त जागी लपून बसला होता आणि त्या भोकावर त्याची नजर खिळलेली होती. काही वेळाने त्या भोकातून एक छोटेसे मांजर आत आले. भीम आश्चर्याने बघतच राहिला, पण ते मांजर सामान्य नव्हते. ते मांजरासारखे दिसत असले तरी रान मांजर होते. त्याला त्याला स्थानिक भाषेमध्ये वाघोटी म्हणतात. ते मांजर हळूच वाड्याच्या मध्यभागी आले, जिथे मेंढ्यांच्या वर्तुळात एक रिकामी जागा होती. त्या मांजराने तिथे आरामशीरपणे स्वतःची जागा घेतली आणि तिथेच बसून राहिली. भीमला काही समजेना, एक छोटंसं मांजर आणि एवढा मोठा कळप गोल गोल फिरतोय. या रहस्याचा खरा उलगडा दुसऱ्या दिवशी सकाळी झाला.
भीमने काही वयस्कर मेंढपाळांना बोलवले आणि त्यांना हे रात्रीचं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न केला. एका वृद्ध मेंढपाळाने यावर प्रकाश टाकला. भीम, तो म्हणाला, मेंढपाळा मेंढ्यांमध्ये एक उपजात भीती असते. त्या जन्मापासून शिकारी प्राण्यांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा एखादा लहान शिकारी प्राणी जसे की हे रानमांजर मध्यभागी शांतपणे झोपते, तेव्हा मेंढ्या भीतीने संरक्षणाच्या वृत्तीने त्यापासून अंतर ठेवण्याचा प्रयत्न करतात. परंतु ही सुद्धा गोष्ट शेवटी खोटी ठरली, कारण की ते मांजरापासून गोल गोल फिरतच नव्हत्या. शेवटी मग या घटनेचं रहस्य काय उलगडलं ते तुम्ही पहा. त्या मेंढपाळ शेतकऱ्यांना असं वाटलं की कदाचित त्या मांजरामुळे गोल गोल फिरत आहेत असं त्यांना पहिल्यांदा वाटलं, परंतु ते तसं घडलंच नाही. मांजर तर यायचं, तिथे बसायचं, परंतु त्या मांजरामुळे गोल गोल फिरतच नव्हत्या. आता कळपाचा नियम काय सांगतो की सर्वात पुढची मेंढी भीतीमुळे किंवा फक्त जागा बदलण्यासाठी एका दिशेने चालायला लागते, तेव्हा तिच्या मागील मेंढ्या तिलाच नैसर्गिकपणे फॉलो करतात. त्या मांजरापासून दूर राहण्याचा हा त्यांचा एकमेव आणि सामूहिक मार्ग तर नसेल ना, असं त्यांना वाटायचं. जोपर्यंत ते मांजर जागेवर आहे तोपर्यंत कळप स्वतःच्या बचावासाठी गोल फिरत राहिले. डोंगर कुत्रा शांतपणे त्या भोकाजवळ बसत होता, कारण त्याला माहिती होतं की हे छोटं मांजर कळपाला गंभीर धोका देऊ शकतं. त्याचा शांत बसण्याचा अर्थ होता भीम धोका नाही, पण काहीतरी नैसर्गिक घडतंय. भीमने लगेच त्या बोकातून त्या माळ माळना माळरानाला जाणारा रस्ता बंद केला. त्या रात्री मांजराला आत येण्याचा मार्ग मिळाला नाही आणि रात्रभर मेंढ्या पुन्हा मग तेच करू लागल्या. त्या शेतकऱ्याला वाटलं की मेंढ्या आता शांत होतील, परंतु मांजर मांजरचा रस्ता बंद केला तरी ते मेंढ्या शांत झाल्या नाहीत. आता यामागील कारण पुन्हा नंतर त्या शेतकऱ्याला कळालं. काही मेंढ्यांना जर आजार असेल तर ह्या मेंढ्या गोल गोल फिरू शकतात असं मग त्याला डॉक्टरांनी काही सांगितलं आणि काही तज्ज्ञांनी सुद्धा सांगितलं. जर मेंढ्यांमध्ये आजाराची लक्षणे असतील तर या मेंढ्या रात्रीच्या गोल गोल फिरू शकतात असं मग त्याला समजलं. मग काही दिवसांनी या मेंढ्या ज्या होत्या त्या शांतपणे झोपलेल्या त्याला दिसल्या. म्हणजे मेंढ्या सर्व सर्व मेंढ्या शांत झाल्या होत्या. भीमला समजले की जगातील अनेक रहस्य जादूटोणा नसून प्राण्यांच्या स्वाभाविक वर्तणुकीशी जोडलेली असतात.